वजन पूर्णपणे कमी करून तुमचं शरीर संतुलित करतंय, कारण की पूर्ण पोट आणि पाठीकडून जेवढे मॅग्नेटिक पॉवर आपल्या स्किनला मिळतात, त्यामुळे जेवढं फॅट कुठे जास्त जास्त इथेच असतं ना, ते पूर्णपणे मेल्ट होऊन काही प्रमाणात घामाद्वारे बाहेर येतंय. ते उरलेलं वितळलेलं जे फॅट आहे आतमध्ये ते चुंबकीय पाण्यामुळे मलमूत्राद्वारे बाहेर टाकल्या जाते. म्हणजे एक महिन्यामध्ये गॅरंटी लिहून देतोय मी, तीन किलो, चार किलो पर्यंत, पाच किलो पर्यंत झालेलं आहे. सेन्सिटिव्ह बॉडी असते कोणाची, त्याचे चार किलो पण होते, पाच किलो पण होते, पण तीन किलो तुमचं डेफिनेट कमी होत आहे. फक्त दोन वेळा अर्धा अर्धा तास लावल्यामुळे तीन महिने, एक महिन्यात तीन किलो. आणि जर कोणाचं खूप ओव्हरवेट आहे, तर आता हा बेल्ट आहे, याने जर घेतला तुम्ही तर हा दोन तास बांधा, तीन तास बांधा, नुसता पट्टा बांधून बसा, झोपा, काम करा, अजून लवकरात लवकर बॉडी मेंटेन. तर याला एरवी जास्त वेळ बांधू शकतो, पण जेव्हा संपूर्ण ट्रीटमेंटला आपण बसणार तेव्हा जास्त कमीत कमी वीस मिनिटं, जास्तीत जास्त चाळीस मिनिटापर्यंतच बसू शकतोय. चाळीस मिनिटापेक्षा जास्त हे मोठे मॅग्नेट वापरायचे नाही. पट्टा तुम्ही रात्रभर दिवसभर बांधून ठेवू शकता, समजलंय? त्यानंतर आहे गुडघेच्या कॅप आहे. गुडघे दुखणे, आवाज येतो, स्टिफनेसपणा, मांडी घालून बसता येत नाही किंवा बसलाय बसला तर उठायला होत नाही. मी आजही सांगतो तुम्हाला, आता पंधरा दिवस झाले, कुणालाही जर कोणी बसलं नसेल, बसता येत नसेल तर घेऊन या. पुढच्या पंधरा दिवसात तो माणूस सहज बसेल मांडी घालून. आणि तुम्हाला कोणाला त्रास असेल, बसला नसेल तर आता बसायला सुरुवात करा. फक्त दोन दिवस तुम्हाला थोडंसं दुखेल, कारण की आता तुमच्या नसा पूर्णपणे सॉफ्ट झालेली आहे, मऊ झालेली आहे, मला माहित तुम्हाला काही त्रास होणार नाही. पण कोणी जरी अजूनही असेल तरी पंधरा दिवसामध्ये तो बसणार आणि याची गॅरंटी आहे. दुखत असतील, सूज असेल, पूर्णपणे त्या कॅपमध्ये पाच पॉईंट आहेत ॲक्युप्रेशरचे आणि गुडघ्याला बरोबर पाच पॉईंट असतात, त्याच्यावर पाच पॉईंट आहेत मॅग्नेटचे, त्याच्यामुळे गुडघ्याचे दुखणे खूप व्यवस्थित मांडी घालायला लावत असेल तरी सुद्धा तुम्ही मांडी घालून सुरळीतपणे बसू शकता.